शिवसेनेचे नेते डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांना विधान परिषदेची जागा देण्याची तयारी राष्ट्रवादी काँग्रेसनं चालवली आहे. पुन्हा माढ्यातील समीकरणं बदलण्याची चिन्ह स्पष्ट दिसत आहेत.
राज्याचे माजी सहकार राज्यमंत्री आणि माजी खासदार स्वर्गीय प्रतापसिंह मोहिते पाटील यांचे चिरंजीव तसंच शिवसेना नेते डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील आणि राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार, सोलापूर जिल्हाध्यक्ष दीपक साळुंके पाटील यांच्यामध्ये चर्चा झाली असून खासदार विजयसिंह मोहिते पाटील हे भाजपात गेल्यास जिल्ह्यामध्ये मोहिते पाटील ब्रँड म्हणून डॉक्टर धवलसिंह यांना राष्ट्रवादीची ताकद देऊन पुढे करायचं, या बदल्यात आगामी काळात विधान परिषदेच्या बारा जागा रिक्त होणार असून यातील एक जागा डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांना देऊन राष्ट्रवादीची ताकद माळशिरस तालुक्यासह सोलापूर जिल्ह्यात वाढवायची. तसंच जिल्ह्यातील आमदार बबनराव शिंदे, आमदार भारत भालके, आमदार दिलीप सोपल, माजी आमदार राजन पाटील, दीपक साळुंके यांना स्वर्गीय प्रतापसिंह मोहिते पाटील यांनीच ताकद दिली होती. त्यामुळं डॉक्टर धवलसिंह यांना कुणाचाच विरोध नसणार आहे. बीडमध्ये स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांना शह देण्यासाठी धनंजय मुंडे यांना अशाच प्रकारे ताकद दिली. त्या पुतण्याच्या धर्तीवर या पुतण्याला शरद पवार आणि अजित ब्रिगेडकडून विधान परिषद मिळणार असल्याची चर्चा तालुक्यासह जिल्ह्यात रंगली आहे. यामुळे डॉक्टर धवलसिंह यांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश निश्चित मानला जात आहे.